Kasegav खून प्रकरणात पिस्टल पुरवणारा रितेश संतोष वायदंडे पोलिसांच्या ताब्यात. त्याच्याकडून आणखी एका पिस्टल काडतूस जप्त. कासेगाव येथे अनैतिक संबंधाच्या संशयांवरून मागील चार दिवसांपूर्वी पांडुरंग भगवान शीत यांचा रिव्हॉल्व्हरने गोळ्या घालून खून करण्यात आला होता. या खुनाच्या चोवीस तासात उलगडा करून तीन आरोपींना अटक केली होती. यातील सुरेश नारायण ताटे यांनी सदर गुन्ह्यात वापरलेले हत्यार रितेश वायदंडे यांच्याकडून घेतले असल्याचे सांगितले होते. त्याप्रमाणे सदर रितेश वायदंडे याचा पोलीस शोध घेत होते. यासाठी काही ठिकाणी पोलीस पथके रवाना केली होती. सदर संशयित रितेश वायदंडे हा आज मंगळवार दिनांक वीस रोजी सकाळी नेरले गावच्या हद्दीत हॉटेल मणिकंठन जवळील वाहन तळावर दिसून आला. त्यास ताब्यात घेतले असता तो पळून जात होता. त्याचा पाठलाग करून पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला डाव्या बाजूस एक पिस्टल व पॅन्टच्या उजव्या खिशात एक जिवंत काडतूस मिळून आल्याने आरोपी रितेश संतोष वायदंडे वय वर्ष बावीस, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याच्या विरुद्ध कासेगाव पोलीस ठाण्यात शस्त्र अधिनियमन कलम तीन पंचवीस, maharashtra पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
दिनांक सोळा रोजी कासेगाव पोलीस ठाणे येथे एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस आम्ही मर्डरचा जो गुन्हा दाखल झाला होता त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपी अटकेत होते. अटक आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेलं जे पिस्टल होतं ते काल रोजी जप्त करण्यात आलं. सदरचे पिस्टल आरोपीने कुठून मिळवलं याबाबत त्यांनी एकाचं नाव सांगितलं. त्या संशयिताचा शोध घेत असताना संशयित कामेरी गावचा रितेश वायदंडे म्हणून मुलगा आहे, त्या मुलाला ट्रॅप लावून आम्ही काल पकडले असता त्याच्याकडून सुद्धा आम्हाला अजून एक वेपन आणि एक लाईव्ह राऊंड भेटलेला आहे. तो काल रोजी जप्त करण्यात आला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याने सुद्धा हा वेपन कुठून आणले याचा शोध घेण्यासाठी डी बी पथकाला आदेशित केलेले आहे आणि त्याचा पुढील तपास सपोनी गावडे हे करत आहेत.